भाऊसाहेब नगर कार्यस्थळावर कामगार व सभासदांची बैठक संपन्न. निफाड साखर कारखाना विक्री करण्याचा डाव जिल्हा बँकेने आखला असून जोपर्यंत कामगारांचे एक्क्याऐंशी कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये देणे आणि सभासदांच्या ठेवी मिळत नाही तोपर्यंत हा कारखाना विक्री करू दिला जाणार नाही. निफाड कारखाना शेतकऱ्यांच्या, सभासदांच्या आणि कामगारांच्या कष्टाच्या घामातून उभा राहिलेला आहे. त्याला असा गिळंकृत होऊ देणार नाही, अन्यथा आम्ही सर्व कामगार आत्महत्या करू व गेटवरच फाशी घेऊ असा संतप्त निर्वाणीचा इशारा निफाड साखर कारखाना कार्यस्थळावर शुक्रवारी संपन्न झालेल्या बैठकीत उपस्थित कामगार आणि सभासदांनी दिलाय. यावेळी निफाड कारखान्याच्या कामगार व सभासदांनी निसाकाच्या गेटवर प्रचंड घोषणाबाजी करत तीव्र निदर्शने केली. भाऊसाहेब नगर येथील निफाड साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर निसाका कामगार, सभासद आणि शेतकऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. गेल्या काही दिवसांपासून निसाकाबाबत वेगवेगळ्या चर्चा निफाड तालुक्यात सुरू असल्या कारणाने निफाड साखर कारखाना कामगार आणि सभासदांमध्ये संभ्रम पसरला असून जिल्हा बँक सदरील कारखाना विक्री करणार असल्याची चर्चा कामगार आणि सभासदांमध्ये असल्याने निफाड तालुक्यात एकच संतापाची लाट उसळली. त्या अनुषंगाने या विषयावर आयोजित बैठकीत कामगारांना मार्गदर्शन करताना सरचिटणीस बीजी पाटील म्हणाले की जोपर्यंत निफाड साखर कारखाना कामगारांचे एक्क्याऐंशी कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये कामगारांना व सभासदांना ठेवी मिळत नाही तोपर्यंत हा कारखाना विक्री करू दिला जाणार नाही, अन्यथा आम्ही सामूहिक आत्महत्या करू किंवा गेटवर फाशी घेऊ असा संतप्त इशारा दिलाय. कामगार संघटनेचे कार्याध्यक्ष प्रमोद गडाख, करंजगावचे माजी सरपंच व सभासद प्रतिनिधी खंडू बोडके, लहू मोरे, नानासाहेब दाते, गोकुळ झालटे, अमित ताजने, सोमनाथ झालटे यांनी हा कारखाना जिल्हा बँकेला विक्री करू दिला जाणार नाही. कारखाना सुरू करण्यासाठी व कारखाना वाचवण्यासाठी सर्व लोकप्रतिनिधींनी मतभेद विसरून निसाका वाचवण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन केले. माजी आमदार अनिल कदम यांनीही यावेळी बैठकीत व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधत आपण सभासद व कामगारांच्या पाठीशी खंबीर उभे असल्याची ग्वाही दिली. बैठकीला माजी सरपंच तानाजी पुरकर, सभासद प्रतिनिधी खंडू बोडके, बाळासाहेब बागसकर, सुभाष जोमन, विजय रसाळ, विष्णुपंत मतसागर, पुंडलिक ताजने, शिवाजी मोरे, नितीन निकम, सचिन आढाव, किरण वाघ, केशव झालटे, पंढरनाथ उगले, उत्तम गायकवाड, नानासाहेब बोरस्ते, सीताराम मोरे, विजय रसाळ आदींसह पिंपळस, कसबे सुकेणे, मौजे सुकेणे, वडाळी, शिरसगाव, चांदोरी, सायखेडा, करंजगाव व गोदाकाठच्या विविध गावातून सभासद, शेतकरी आणि कामगार उपस्थित होते. यावेळी निफाड साखर कारखान्याच्या प्रवेशद्वारावर निसाका विक्री विरोधात घोषणाबाजी करताना सभासद व कामगार निसाका कार्यस्थळावर कामगार संघटनेने आयोजित केलेल्या बैठकीत बोलताना खंडू बोडके पाटील समवेत व्यासपीठावर पदाधिकारी प्रमोद गडाख, बीजी पाटील, दिनकर निकम व इतर निफाड साखर कारखाना हा सभासद यांच्या मालकीचा असून भाडेपट्टा कराराची पुनर्रचना करावी, सत्तेचा दुरुपयोग करून निफाड कारखाना गिळंकृत करण्याचा काही महाभागांचा डाव आहे. सभासद व कामगारांना सोबत घेऊन मोठे जनआंदोलन उभारले जाईल. निफाड कारखाना कुठल्याही परिस्थितीत विक्री करू दिला जाणार नाही असा निर्धार आजच्या बैठकीत सभासद व कर्मचाऱ्यांनी केला आहे. निफाड कारखान्याच्या मालमत्ता विक्रीला आमचा ठाम विरोध आहे. कामगारांचे एक्क्याऐंशी कोटी रुपये देणी असताना जिल्हा बँकेने विक्रीचा घाट घातला आहे. हा कारखाना कधीही विक्री करू दिला जाणार नाही, त्यासाठी आम्ही तीव्र जनआंदोलन उभे करू असे प्रमोद गडाख म्हणाले आहेत. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते प्रतिनिधी.
पोळी भाजून घेण्यासाठी राजकीय आश्रयाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादाने बीटी कडलग आणि हेमंत गोडसे माजी खासदार यांनी हा कारखाना तीन चार वर्षापासून चालवायला घेतला, परंतु चालू केलेला नाही. उलटपक्षी याच्यातलं भंगार या ठिकाणी त्यांनी कोट्यवधीचं चोरून नेलेलं आहे आणि ते भंगार चोरल्यामुळे यांनी हा निफाड कारखान्यावर दरोडा टाकलेला आहे. या दरोड्याचा गुन्हा त्यांच्यावर दाखल व्हावा आणि सभासद कामगारांना मालकीचा असलेला हा कारखाना वाचावा यासाठी मोठं जनआंदोलन तालुक्यामध्ये आम्ही उभं करणार आहोत. सर्वांनी राजकीय जोडे बाजूला ठेवून या ठिकाणी सभासदांच्या हितासाठी, कामगारांच्या हितासाठी सर्वांनी एकत्र यावं असं आवाहन मी आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.